मंडळी, तुम्ही ऐकलं असेल की coffee घेणं हे आपल्या आरोग्यासाठी कधी चांगलं आहे तर कधी वाईट, पण हीच coffee fatty लिव्हरसाठी खूप फायदेशीर मानली जाते, कारण त्यात अँटीऑक्साइड आणि liver प्रोटेक्टिव्ह कंपाऊंड्स असतात. संशोधनानुसार नियमित black coffee प्यायल्याने लिव्हरवर असणारी चरबी साठण्याचा धोका हा कमी होतो आणि लिव्हरचं कार्य सुधारतं. नेमकं black coffee fatty लिव्हरसाठी कशी फायदेशीर आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर फॅटी लिव्हरमध्ये ब्लॅक कॉफीचे फायदे हे नेमके काय आहेत हे आता मी तुम्हाला सांगते. लिव्हरवरील चरबी कमी करतं, म्हणजे ब्लॅक कॉफीमध्ये असलेलं कॅफिन आणि क्लोरोजेनिक ॲसिड लिव्हरमधील liver फायब्रोसिसचा धोका यामुळे कमी होतो. जास्त फॅट जमा झाल्यास लिव्हरवर गाठी तयार होऊ शकतात, पण ही coffee या प्रक्रियेला रोखते. त्याचबरोबर इन्फ्लमेशनही कमी करते, म्हणजे काय तर फॅटी लिव्हरमध्ये सूज आणि इन्फ्लमेशन वाढलं जातं, त्यामुळे black coffee ही अँटी इन्फ्लमेटरी असल्यामुळे यावर सकारात्मक परिणाम करते. liver कॅन्सरचा धोका यामुळे कमी होतो. नियमित coffee तुम्ही प्यायल्याने liver कॅन्सर होण्याचा धोका हा कमी होतो असं संशोधनातून सांगण्यात आलंय. त्यामुळे ही सवय तुम्हाला असेल तर तुम्ही खूप चांगलं काम करताय. फॅटी लिव्हरसाठी black coffee ही कशी घ्यावी असाही तुम्हाला प्रश्न असेल तर ऐका. दोन ते तीन कप black coffee तुम्ही रोज घेऊ शकता, पण याचं जास्त प्रमाण नको. त्याचबरोबर साखर, दूध, क्रीम टाळा. फक्त गरम पाण्यामध्ये तुम्हाला coffee मिसळून प्यायची आहे. सकाळी किंवा दुपारी ही तुम्ही coffee घेऊ शकता. रात्री उशिरा तुम्ही ही coffee घेऊ नका, यामुळे तुमच्या झोपेवर परिणाम होऊ शकतो. कोल्ड ब्लॅक कॉफीचा पर्याय देखील तुमच्यासाठी आहे. उन्हाळ्यात कोल्ड black coffee देखील फायदेशीर ठरते, त्यामुळे तेही तुम्ही घेऊ शकता. आता ही black coffee नेमकी कोणी प्यायची किंवा कोणी टाळायची, तर ज्यांना ॲसिडिटी, पोटाचे विकार, हृदयविकार किंवा झोपेच्या समस्या असतील तर त्यांनी मर्यादित प्रमाणामध्ये याचं सेवन करायला हवं. ब्लड प्रेशर असणाऱ्यांनी कॅफिनयुक्त पदार्थ मर्यादित घ्यायला हवेत, त्याचा अतिरेक अजिबात करायला नको. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.